नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसापूर्वी डी वाय चंद्रचूड म्हणजे जे की आता आपले माजी सरन्यायाधीश आहेत, त्यांनी एक निर्णय दिला होता आणि त्यानंतर संपूर्ण देशभरात त्या निर्णयाचे पडसाद उमटले होते. त्यांनी तो जो निर्णय दिला होता तो एस सी एस टी कॅटेगरीतील आरक्षणाबाबत, आंबेडकरवाद्यांच्या आरक्षणाबाबत त्यांनी निर्णय दिला होता आणि त्याचे पडसाद संपूर्ण देशभरात उतरले होते. परंतु त्यांनी तो निर्णय का दिला होता व कशामुळे दिला होता आता ते समजायला लागले. त्यांनी जो बौद्ध समाजाच्या विरोधात, आंबेडकरवाद्यांच्या विरोधात जो निर्णय दिला होता, आता त्याचं बक्षीस त्यांना नरेंद्र मोदी आर एस एसकडून मिळणार आहे की काय असं दिसून येतंय. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी माजी न्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे एक निर्णय देण्यात आलेला होता. सदरील निर्णय जो होता तो होता आरक्षणाबाबत. त्यांनी सांगितलं होतं की एस सी एस टी कॅटेगरीतील जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये आता डिव्हिजन करण्यात येईल, त्याच्यामध्ये कॅटेगरीज पाडण्यात येतील, ए बी सी डी अशा कॅटेगरीज पाडण्यात येतील आणि कोणाला आरक्षण किती द्यायचं हे राज्य सरकार ठरवेल. म्हणजे सरळ सरळ आता राज्य सरकार हे ठरवणार की कोणाला किती आरक्षण द्यायचं, कोण त्यांच्या फायद्यासाठी आहे त्यांना जास्त आरक्षण, जे त्यांच्या फायद्यासाठी नाही त्यांना कमी आरक्षण, अशा अनेक गोष्टी होणार होत्या. आणि त्यामुळे जो आहे हा निर्णय त्यांचा सर्वात वर्स्ट किंवा सर्वात खराब असा निर्णय मानला जात होता. परंतु हा निर्णय दिल्यानंतर ज्या चंद्रचूड यांनी जे आहे एक वक्तव्य केलं होतं की मला आता टेन्शन येत आहे की इतिहासामध्ये मला कसं ल-, लक्षात ठेवलं जाईल किंवा कसं माझी आठवण काढली जाईल. परंतु त्यानंतर काही दिवसातच त्यांच्या घरी एक कार्यक्रम असताना त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी त्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि तेव्हापासून वेगवेगळ्या चर्चांना उधाण यायला लागलं आणि तेव्हापासून अनेक जण बोलू लागले की डी वाय चंद्रचूड यांनी जो आरक्षण आरक्षणाबाबत जो काही निर्णय दिला होता किंवा जो काही निकाल दिला होता तो संपूर्णपणे मोदी यांच्या दबावाखाली येऊन किंवा मग आर एस एसच्या दबावाखाली येऊन त्यांनी तो निर्णय दिला होता आणि याचंच त्यांना बक्षीस म्हणून नरेंद्र मोदी काहीतरी देतील. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी जो निर्णय दिला होता त्याचा आता बक्षीस त्यांना भेटण्याची वेळ आली आहे. कारण, कारण की सध्या नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनच्या अध्यक्षपदाची जागा खाली आहे आणि या जागा ही जी जागा आहे जस्टिस अरुण कुमार मिश्रा हे गेल्यापासून ही जागा खाली आहे. आता ही जागा भरण्याची वेळ आली आणि यासाठी अनेक नावे समोर येत असली तरी देखील नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याकडनं जे आहे डी वाय चंद्रचूड यांच्या नावाचं प्रिफर केला जात आहे. म्हणजेच त्यांना जे आहे ह्युम-, नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनच्या अध्यक्षतेवरती बसविल्या जाणार आहे असं बोललं जात आहे आणि हे नाव जे आहे नरेंद्र मोदी यांच्याकडनं सुचविलं गेलेलं आहे. तर त्यामुळे आता अशा चर्चांना उधाण आलेलं आहे की डी वाय चंद्रचूड यांच्याकडनं जो निकाल देण्यात आलेला होता, आरक्षणाबद्दल जे वक्तव्य करण्यात आलं होतं की आता काही जाती प्रगत झाल्या तर त्यांचं आरक्षण कमी करा व काही जातींना आरक्षण वाढवून द्या, अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडनं बोलल्या गेल्या होत्या आणि राज्य सरकारला याबाबत त्यांनी अधिकार दिले होते. तेव्हापासूनच या गोष्टींना चर्चांना उधाण आलं होतं आणि आता त्यानंतर ही गोष्ट खरी झालेली आहे, कारण त्यांना जे आहे नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनचा अध्यक्ष बनविलं जाणार आहे, त्यांना चेअरपर्सन बनविलं जाणार आहे. त्यामुळे या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.